Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, मिस्टर अँड मिसेस मोहिते नंदिनीच्या आनंद निवासमध्ये आलेले असतात. ते म्हणतात, जी योजना कागदावर मांडली आहे ते तुम्हाला जमणार आहे का? ती उत्तर देऊ लागते. इतक्यात जीवा तिथे येतो आणि म्हणतो, नंदिनी हे नाव जरी छोटं असलं तरी काम खूप मोठं आहे त्यांचं, असं म्हणत असतो. इकडे आता काव्या मानिनीला उत्तर देते. काव्या म्हणते की पार्थ हे खूप चांगले आहेत अहो, तुमचा मुलगा खूप छान आहे, माझ्यामुळे त्यांना मागच्या दोन तीन महिन्यामध्ये खूप त्रास झाला आहे. आता काव्या मनातल्या मनात म्हणते की पार्थला आवडेल अशा गोष्टी मी आता करणार आहे, माझ्यामुळे त्यांना त्रास होता कामा नये, असं म्हणत ती आता ऑफिसमध्ये पार्थसाठी डब्बा घेऊन आलेली असते. पार्थला वाटतं की रम्या आली आहे. तो म्हणतो, हां कमीन रम्या, परंतु रम्याऐवजी तिथे काव्या असते. काव्याला पाहून तर तो पुन्हा एकदा प्रेमात पडलेला असतो. तो तिच्याकडे पाहतच राहतो. तर काव्या आपल्या नवऱ्यासाठी ऑफिसमध्ये असा छान असा त्याच्या आवडीचा डब्बा बनवून घेऊन आलेला आहे आणि ती सुद्धा आता त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत आहे.